नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील ढगपिंपरी ग्रामपंचायतमधील नाट्यमय राजकीय घडामोडी. sarpanch सदस्य यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास मुदतवाढ. ढगपिंपरी येथील महिला sarpanch प्रज्ञा काळे यांना दिलासा, sarpanch पदावर पुन्हा विराजमान. परंडा तालुक्यातील चार sarpanch झाले अपात्र. सत्तेची खुर्ची झाली होती काटेरी. sarpanch पती पत्नीने संघर्ष करून मिळविले पुन्हा sarpanch पद. पत्नीला sarpanch करण्यासाठी पतीने दिला होता सदस्य पदाचा राजीनामा. सत्तेच्या खुर्चीवर आलेले राजकीय संकट दूर करून अखेर केले पत्नीला sarpanch.
आमदार ज्ञानेश्वर तात्या पा तात्या पाटील यांनी सहकार्य केलं होतं, सुजित सिंग ठाकूर यांनी सहकार्य केलं होतं. या दोन्ही व्यक्तींनी पहिल्याचपासून माझ्या मिस्टरांनाही सहकार्य केलेलं आहे. त्यांच्या आणि माझ्या पतीच्या संघर्षामुळे मला परत आज <clears throat> sarpanch पद परत वापस मिळालेलं आहे. त्यामुळे माझ्या पतीचेही मी आभार मानेन आणि त्या दोन्ही आमदारांचे आभार मानेन.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील ढगपिंपरी ग्रामपंचायतमधील sarpanch पदाची खुर्ची काटेरी झाली असताना sarpanch पती पत्नीने संघर्ष करून पुन्हा प्रज्ञा बप्पाजी काळे sarpanch पदावर विराजमान झाले आहेत. ढगपिंपरीच्या sarpanch गुंफा लहू मासाळ यांनी दिनांक तीन जून दोन हजार चोवीस रोजी sarpanch पदाचा राजीनामा दिल्यानं sarpanch पद रिक्त झाले होते. ढगपिंपरीचे sarpanch पद महिलांसाठी आरक्षित असल्याने माजी sarpanch बप्पाजी काळे यांनी पत्नीला sarpanch करायचेच असे ठरवून स्वतःच्या सदस्यपदाचा राजीनामा देऊन त्याच वॉर्डातून त्यांनी त्यांच्या पत्नीला निवडून आणले होते. रिक्त झालेल्या sarpanch पदाची निवड करण्यासाठी दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी विशेष सभा बोलावण्यात आली. sarpanch पदासाठी प्रज्ञा काळे यांनी अर्ज दाखल केला, मात्र त्यांच्या विरोधकांनी अनेक अडथळे निर्माण केले गेले. मात्र माजी sarpanch बप्पाजी काळे यांनी संघर्ष करून सर्व अडथळे दूर करून त्यांच्या पत्नी प्रज्ञा काळे यांना sarpanch पद मिळविले होते. मात्र जात वैधता प्रमाणपत्र मुदतीत सादर केले जात नसल्याने परंडा तालुक्यातील पाच सरपंचांसह बहात्तर सदस्यांना जिल्हाधिकारी यांनी अपात्र ठरविले. प्रज्ञा काळे यांनी संघर्ष करून मिळविलेल्या sarpanch पदावर एका वर्षाच्या आताच दुसरे संकट आले होते. मात्र पत्नीचे sarpanch पद वाचविण्यासाठी माजी sarpanch बप्पाजी काळे यांनी माजी आमदार सुजित सिंह ठाकूर यांच्यामार्फत थेट मंत्रालयापर्यंत फिल्डिंग लावली. सन दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या स ग्रामपंचायतच्या निवडणुकीत अनुसूचित जाती व ओबीसी प्रवर्गातून निवडून आलेल्या सदस्यांना जात वैधता प्रमाणपत्र दाखल करण्यासाठी सहा महिन्याचा कालावधी होता.
त्यानंतर त्यांना दोन वर्षाचा कालावधी वाढवून देण्यात आला होता. मात्र पोटनिवडणुकीत निवडून आलेल्या सदस्य व sarpanch यांना जात प्रमाणपत्र दाखल करण्यास वेळ मिळालेला नाही. प्रकरण कार्यालयात प्रलंबित असल्याने पोटनिवडणुकीत निवडून आलेल्या सदस्यांना वेळ मिळाला नाही असं निदर्शनास आणून दिलं होतं. पोटनिवडणुकीत सदस्यांना वेळ वाढवून नाही दिल्यास राज्यातील हजारो सदस्य व sarpanch अपात्र ठरत असल्याने विचार करून राज्य शासनानं एक ऑगस्ट दोन हजार बावीस नंतर निवडून आलेल्या सदस्य व sarpanch यांना मुदतवाढ देण्यात आली. एक ऑगस्ट दोन हजार बावीस नंतर ग्रामपंचायतमधील राखीव प्रवर्गातून निवडून आलेल्या sarpanch व सदस्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास मुदतवाढ मिळाल्याने ढगपिंपरीच्या sarpanch प्रज्ञा बाप्पा काळे यांना sarpanch पदावर पुन्हा संधी मिळाली आहे. ढगपिंपरीच्या sarpanch यांना दिनांक एकवीस मे रोजी मुदतवाढीचं पत्र परंडा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्या हस्ते देण्यात आलं. मात्र परंडा तालुक्यातील लोहारा, कारंजा, आलेश्वर, सोनारी, रुईदुधी या चार ग्रामपंचायतचे sarpanch हे सन दोन हजार एकवीस साली निवड झालेले सदस्य व sarpanch मात्र अपात्र ठरले आहे. पत्नीला sarpanch करण्यापासून ते पद वाचविण्यापर्यंत sarpanch पती पत्नीने अनेक राजकीय अडथळे पार करण्यासाठी संघर्ष केले आहे.
अ, सुरुवातीला जेव्हा तुम्ही sarpanch पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्या टायमाला अडथळे आले, परत एका वर्षात अ, च्या आतच तुम्हाला परत अ, जात वैधतेसाठी अडचणी आल्या. तर हे सगळं अडचणी असताना सुद्धा तुम्ही संघर्ष करत राहिला आणि sarpanch पद मिळवलं. मग ह्याच ह्या मागचं कारण काय होतं असं एवढं संघर्ष करण्याचं?
एवढं संघर्ष करण्याचं कसं असतं की चांगल्या रस्त्याला गतिरोध हा असतोच. एखादी चांगली गोष्ट करायची म्हटल्यानंतर प्रत्येक ठिकाणी अडचणी या येणारच. आपल्या मनासारखं प्रत्येक वेळेस घडेल असं होऊ शकत नाही. त्यामुळे माझ्या पतींनी जेव्हा राजीनामा दिला आणि त्यांच्या जागेवर मला निवडून आणलं त्यावेळेस ती पोटनिवडणूक झाली होती आणि त्याच्यामुळे आम्हाला आतापर्यंत ते जातवैधता प्रमाणपत्र मिळण्यास जरा विलंब झाला, ते दाखल करण्यास विलंब झाला, त्यामुळे ह्या अडचणी निर्माण झाल्या, त्यामुळे माझं पद गेलं होतं. आणि आता जेव्हा हे सगळं माननीय पहिल्या वेळेस पण माननीय आमदार ज्ञानेश्वर तात्या पा तात्या पाटील यांनी सहकार्य केलं होतं, सुजितसिंग ठाकूर यांनी सहकार्य केलं होतं. या दोन्ही व्यक्तींनी पहिल्याचपासून माझ्या मिस्टरांनाही सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचा हात माझ्याही पाठीशी आहे असं मी म्हणायला हरकत नाही. त्यांच्या आणि माझ्या पतीच्या संघर्षामुळे मला परत आज <clears throat> sarpanch पद परत वापस मिळालेलं आहे. त्यामुळे माझ्या पतीचेही मी आभार मानेन आणि त्या दोन्ही आमदारांचे आभार मानेन.
बरं, एक सांगा की आता तुम्हाला परत sarpanch पदासाठी तुम्हाला मुदतवाढ मिळालेली आहे, मग तुम्हाला सात आठ महिन्याचा कालावधी आहे, तर गावासाठी तुमचं काय मिशन आहे की गावासाठी काय करणार आहात? तुम्हाला पुन्हा संधी मिळाली.
गावासाठी करण्याचं भरपूर मनात आहे माझ्या, पण आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणल्यानंतर जलजीवन मिशन.
जी पाणी पुरवठा योजना जी असते त्याच्यामध्ये जलजीवन मिशन असतं, त्याच्यामध्ये गावाला शुद्ध पाणी आणि भरपूर पाणी मिळावं यासाठी जो प्रकल्प असतो, जो का काम असतं, ते काम पूर्ण करण्याचं मला हाती पहिले घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या नदीवरचा पूल, ज्याचं मुदत ही दोन वर्षापूर्वी संपलेली आहे, तो पुलाचं एक काम एक करायचं आहे. आणि शक्य तितकं बारीक छोटे मोठी कामं तर होतच राहतात, पण हे जी मोठी कामं हातात घेतली की जेणेकरून आपल्या गावकऱ्यांचा अडचण कुठे येणार नाही गावकऱ्यांना, किंवा त्यांचा कुठेतरी लाभ होईल, हा उद्देश माझ्या मनात नेहमी राहील. परत मुलांना शाळेच्या मुलांसाठी ग्राउंड एक मिळवून द्यायचं आहे, ते एक काम आहे.
बरं, दु दुसरं काय एखादं अ, महत्त्वाचं काय काम तुमच्या हातात आहे का, विचारात आहे का?
हो, तसं आहे. म्हणजे मुळात म्हणजे ते मंजूर झालेलं आहे, ते प्रत्यक्षात उतरवायचं आहे. माझ्या अगोदरच्या sarpanch सौ कुंफा लहू मासाळ यांनी पण प्रयत्न केले होते प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्या गावात आणण्यासाठी. तसंच आम्ही त्याचा पाठपुरावा केला आणि त्याला मान्यताही प्राप्त झाली. आता हे पावसाळ्याचे दिवस आहेत, थंडीचे दिवस आहेत, आमच्या गावापासून पाटीपर्यंत तीन साडेतीन किलोमीटरचं अंतर आहे. जाण्या येण्यासाठी वाहनं कधी उपलब्ध नसतात. मग अशा वयोवृद्ध वयस्कर माणसांना अडचण अडचणी येतात दवाखान्यात जाण्यासाठी, म्हणून ते प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्या गावातच उभं राहावं अशी माझी इच्छा आहे आणि ते लवकरच पूर्ण होणार आहे, कारण त्याला मान्यता प्राप्त झालेली आहे. मला जेव्हा अपात्र करण्यात आलं होतं, म्हणजे मी निवडून आल्यानंतरही मला sarpanch पद मिळण्यासाठी जो संघर्ष करावा लागला, त्या संघर्षामध्ये माननीय आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील, परत माननीय आमदार सुजितसिंह ठाकूर साहेब या दोघांनीही त्यावेळेसही मदत केली आणि आताही मी अपात्र झाल्यानंतर मला परत त्यांनी सहकार्य केलं. मंत्रालयापर्यंत त्यांनी धाव घेतली, त्यांनी आणि माझ्या मिस्टरांनी. त्यांच्या सहकार्याने माझे मिस्टरही माझ्यासाठी खूप पळालेले आहेत आणि त्यांचेही आभार, ठाकूर साहेबांचेही आभार. आणि विशेष म्हणजे ठाकूर साहेबांनी आवर्जून फोन केला की अरे बाप्पा, तू तुला ते लेटर मिळालं की नाही मिळालं. म्हणजे किती माणूस कितीही मोठा असला तरी त्याचं आपल्या कार्यकर्त्याकडे लक्ष असतं, याचं उत्तम उदाहरण मला वाटतं माननीय आमदार सुजितसिंह ठाकूर हे आहेतच. ठाकूर साहेब.
ज्यावेळेस तात्या होते त्या टायमाला नेहमी तुमच्याकडं असं सहकार्याची भूमिका करत होते असं तुम्ही सांगताय, म्हणजे आता आज तात्या आपल्यात नाही.
हो, तात्या आपल्यात नाही याची कमी खरंच भासते. कारण कसं असतं, माणूस आलाय म्हणजे तो जाणार आहे, राहणार आहे त्याची कीर्ती, त्याचं व्यक्तिमत्व हे कधीच कुणी पुसून काढू शकत नाही.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.